पुलगावहून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या दहेगाव गावंडे शिवारात वळण रस्त्याच्या पुलावर कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने कार अनियंत्रित होऊन पुलाखाली कोसळली. यामध्ये एक जण जागीच ठार झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले, तर एक किरकोळ जखमी झाला आहे. सदर घटना शुक्रवारी रात्री 9:45 घडली. पोलीस सूत्रानुसार MH 05 AS 5465 क्रमांकाच्या चारचाकी कारनी चौघे जण वायफडकडून दहेगावकडे येत होते. उषा दाते यांच्या शेताजवळ वळण मार्गावरील नाल्याच्या पुलावर कार अनियंत्रित झाली व पुलाखाली पडली. यामध्ये कार चालक मंडळ अधिकारी बाबाराव हिम्मत पांडे वय 56 वर्ष हे जागीच ठार झाले. सुनील नारायण घोडे व सुयोग ओमप्रकाश कांबळे हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर मोहम्मद शफी शेख इसू किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सावंगी ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. गावकऱ्यांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास सावंगी पोलीस करीत आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.